नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे?
यांची लाईफ टॅग्ड विथ आधीच
आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे हे बघा, कोणाला चांगलं सांगणं ही चुकीची गोष्ट आहे.
आपली सिस्टर सावली माझ्याशी तिच्या लव्ह लाईफ बद्दल तिच्या मैत्रिणीसमोर बोलून बोलत असते.
चांगलं वा असं वाटतं की आपण एवढं चांगलं राहून पण लोक आपल्याला वाईटच बोलत आहेत.
ती दुसऱ्याच्या रेशन कार्डवर कोरोना
त्याच्यासाठी कोणाला काही सांगणं नको आणि कोणाला काही बोलणं नको.
म्हणून जरा जास्त काळजी वाटते तिची.
आपल्या पद्धतीने आपण राहायचं. आपण कसे आहेत हे आपल्याला माहिती आहे.
यांची लव्ह स्टोरी सेव्ह करण्यासाठी कुछ तो करना पडेगा.
मग आपल्या आपल्याला जसं आवडतं ना तसंच राहायचं. लोकांच्या विचाराने नाही पुढं चालायचं.
तो आणि एक मुलगा.
खरंच मला तसंच असं वाटतं. माझं माझं असंच आहे. मी कधी कोणाचा विचार घेत नाही. आपल्या विचारानेच पुढं चालायचं.
माझे धनी, माझे हसबंड.
काय कोणाला सांगून चांगलं सांगून उपयोग नाही आणि वाईट सांगून उपयोग नाही. आपण चांगले तर म्हणून पुढं चालत राहायचं. आपण समोरच्याला चांगलं सांगत राहायचं, त्याने इग्नोर करायचं, त्याचंच खरं करायचं.
आपल्यासाठी चाललाय तो घर सोडून.
तसल्या पुढं डोके फोड करून काही फायदा पण नाही ना.
कायमचा नाही चालला तो.
तुम्ही म्हणत असाल हे का असे म्हणते, पण सांगन वेळ आल्यावर.
पण यांच्या आधी मी कधी माझ्यापासून लांब राहिले नाहीत ना.
खरंच मी सगळ्यासोबत चांगली राहते. ना कोणाला वाईट बोलत ना कोणाला चांगलं बोलत. कोणी चांगलं बोललं तर चांगलं बोलते आणि वाईट बोललं तरी मी वाईट बोलत नाही कोणाला.
त्यांच्याशिवाय.
कानामागं टाकून देते अशा गोष्टी मी. मला कोणी वाईट बोललं तर मी एवढंच समजते, मी चांगले चांगलं राहायचं. आणि कोणाला चांगला सल्ला द्यायचा नाही आणि वाईट सल्ला पण द्यायचा नाही.
काहीच प्रॉब्लेम नाही. हा, ये.
खरं आहे का नाही?
काय काय झालं? इथे का जमलंय सगळे?
खरंच कमेंटमध्ये सांगा काय चुकीचा व्हिडिओ आहे का म्हणून.
मी सर्वांची काही दिवस सुट्टी घेतली.
व्हिडिओ बनवायला जास्त वेळ नाही भेटत, कधीतरी बनवते.
मी आहे ना, मी
पण आज जरा बसले होते, जेवण बिवण झालं, लवकर झालं. लवकर कसे तरी पण अकरा वाजलेत, अकरा साडे अकरा होत आल्यात.
तुला काय करायचंय कर.
म्हणलं चला बसले आता, काम झालं आहे सगळं, तर एखादा व्हिडिओ बनवावं म्हणलं, तुमच्या संग बोलावं थोडंसं.
नोकरांची कामं नोकरांनीच केली पाहिजे आणि मी सर्व कामाची सुट्टी नाही.